कौटुंबिक वादातून गुन्हेगारी घटना घडतात. त्यातच पती पत्नीचा वाद ही नित्याचीच बाब असते. मात्र पती पत्नीच्या वादातून टोकाला गेलेले वाद दोन जीवांच्या मृत्यूचं कारण बनला. बीड शहरात ही हृदयद्रावक घटना उघडकीस आली आहे. पतीनं उशीनं तोंड दाबून पत्नीचा खून करून स्वतः देखील दोरीनं गळफास घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना बीड शहरात उघडकीस आली आहे. या घटनेनं परिसरात खळबळ उडाली आहे. शहरातील वृंदावन कॉलनीत आज पहाटेच्या सुमारास ही घटना उघडकीस आली. कौटुंबिक वादातून हा प्रकार घडल्याचा प्राथमिक अंदाज पोलिसांनी व्यक्त केला आहे. मात्र मन सुन्न करणाऱ्या या घटनेनं परिसरात हळहळ व्यक्त होते. राधा वायभट वय वर्ष सव्वीस व भागवत वायभट अशी मृत पती पत्नींची नावं आहेत. भागवत हा रिक्षाचालक असून बीड शहरात किरायाचं घर करून कुटुंबासह राहत होता. शनिवारी रात्री तो घरी आला, त्यावेळी पत्नी आणि त्याच्यात किरकोळ कारणावरून वाद झाला. त्यावेळी त्याने पत्नीला मारहाणही केली. त्यानंतर मध्यरात्रीच डोक्याखाली घेण्याच्या उशीनं पत्नीचं तोंड दाबलं, त्यामध्ये गुदमरून राधाचा मृत्यू झाला. पत्नीचा खून केल्यानंतर स्वतः देखील दरवाजाबाहेर असलेल्या हुकाला दोरी अडकवून भागवतनं गळफास घेतला. सकाळी झोपेतून उठल्यावर उठवल्यावर त्यांच्या पाच वर्षाच्या चिमुकलीनं हा प्रकार पाहिला. आई वडिलांच्या भांडणाचा झालेला शेवट पाहून चिमुकलीनं रडायला सुरुवात केली. त्यामुळे खालच्या मजल्यावरील लोक वरच्या मजल्यावर आले. यावेळी शेजारच्यांनी हा सर्व प्रकार पाहिल्यानंतर शहरातील शिवाजीनगर पोलिसांना घटनेबाबत कळवलं. पोलिसांनी धाव घेत पंचनामा करून दोन्ही मृतदेह जिल्हा रुग्णालयात शवविच्छेदन करण्यासाठी नेले होते. या प्रकरणी पोलिसांकडून अधिक तपास करण्यात येतोय. दरम्यान पती पत्नीच्या किरकोळ वादातून टोकाचं पाऊल उचलल्यानं अंगावर शहारे आणणारी घटना घडली आहे. मात्र या घटनेत कुठलाही दोष नसलेल्या चिमुकलीच्या डोक्यावरचं मायेचं छत्र मात्र हरवलंय. पाच वर्षाची चिमुकली पोरकी झाली आहे. त्यामुळे परिसरात व नातेवाईकात हळहळ व्यक्त होते. बीड प्रतिनिधी, मराठी S news.